तर नमस्कार मंडळी, मी कोकणकर अनिल आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो. अरे चौघं बघतायत बघ कसे. <laughs> तर मित्रांनो, जो दिवस आम्ही वाट बघत होतो भरपूर, म्हणजे एक महिन्यापासून वाटत होतं कधी गावी जातोय कधी गावी जातोय, तो दिवस मात्र आज आलेला आहे. आता रात्रीचे वाजलेत अकरा आणि अकरा वाजता आम्ही घरातून निघतोय, कारण अ, अमृतनगरवरून एस टी महामंडळाच्या बस आहेत, त्या बसचा प्रवास असणार आहे मित्रांनो अमृतनगर ते संगमेश्वर मुचरी. तर मित्रांनो असेच व्हिडिओ पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आमच्या बॅगा झाल्या तयार, तर जसा जसा जमेल तसा व्हिडिओ मी तुम्हाला सर्व दाखवेनच. तर आमच्या बॅगा तयार झालेल्या आहेत बघा, एक मोठी बॅग आहे आणि चार छोट्या आहेत. आणि जिजाची बॅग कुठे आहे? जिजा दाखव. ही जिजाची बॅग आहे. ओ my God, छोटा आहे बघा.
लिपस्टिक आहे ह्याच्यात.
काय आहे याच्यात?
लिपस्टिक.
ह्याच्यात जिजाचे लिपस्टिक आणि मेकअप मेकअपचे सामान आहे.
लेप्लॉन पण.
काय आहे?
लेप्लॉन.
नेपलॉन नाही, काय असतं जाऊ? नीलपेंट. हा नीलपेंट आहे काय? नको नको, खोलू नको, चला आता निघूया. तर चला मित्रांनो, बघू कसा जमेल तसा व्हिडिओ तुम्हाला सर्व जेवढा दाखवायचा तेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेनच. तर मित्रांनो आता अकरा वाजलेत रात्रीचे, तर बघूया आता एस टी खाली आल्यावरती एस टीत बसणार आणि मग आम्ही निघणार तो म्हणजे डायरेक्ट कोकणात, कोकणात गावाला. चला व्हिडिओ पूर्ण बघा.
तर मित्रांनो आम्ही पोहोचलो आहे आता अमृतनगर सर्कलला. नारायणचा पुतळा आहे आणि इथूनच बस सुटणार आहे. तर आम्ही वाट बघतोय बस किती वाजता येते. तर मित्रांनो सकाळी सव्वा पाचला आमची बस आली मुचरी आणि अजितने हिरवा सिग्नल दाखवलेला आहे.
चल
शेवटच्या सीटचा मी ताबा घेतलाय.
आता बस सुटेल. जय महाराष्ट्र करून पुढं व्हिडिओला सुरुवात केलेली आहे.
मोरया जय. चला मित्रांनो, निघालोय आता अमृतनगरवरून डायरेक्ट गावाला. चला आमचा आता प्रवास सुरू झालाय डायरेक्ट अमृतनगर वरून मुचरी माल. एस टी सुटली आहे.
मित्रांनो, फायनली आता नागोठण्याला पोचलोय आणि वाजलेत अकरा. सकाळी सव्वा पाच वाजता आम्ही निघालो होतो अमृतनगरवरून आणि आता नागोठण्याला आता पोचलोय. आता बघू किती वाजता आहेत. इथून महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे मानगाव. आता मानगावला किती ट्रॅफिक असेल, काय असेल, काय सांगता येत नाही. बघू, रात्रच होईल मला वाटतं घरी जाईपर्यंत. संगमेश्वरला पोचायला बहुतेक रात्र होईल. आणि आमची निघताना खूप गडबड होती, बरोबर बस दाखवताना आली. तर आपली बस हे बघा, मुचरी, ही आपली बस आहे. बस क्रमांक नव्याण्णव मुचरी. राहू मी इकडेच, तू जाशील? जाशील तू? मी तू अरे मी इथंच राहावा. गावे जात आहे, मी इथं राहू मग. कुठल्या? हा हा ठीक आहे, चला मग येवा आता आतमध्ये. आतमध्ये येवा. ओके, पण आहेत काय मुचरीवाले? चला
हा जाऊया जाऊया. काय बोलताय?
चला मुचरीवाले बसून घ्या. हो, मुचरी गाडीत आहे तुम्ही काय?
हा हो.
मुचरी गाडीत आत गेले हो. चला हो मुचरीवाले चला. कुठे चालले तू बाय?
गावाला गणपतीला बोल बोलायचे.
गणपतीला चालले गावाला?
हा, आम्ही गणपती आणणार घरी, पूजा करणार, आरती करणार, रात्री टाळ वाजवणार.
हा गणपत हा रात्री येणार.
माझ्या पप्पानी गणपती आणला,
बोल.
मांडीवर बसला गणपती.
चला बस सुटते. चला मुचरीमाल,
संगमेश्वर त्यांच्यावर आले. मुस्लिम संगमेश्वर कोण आहे का बाकी?
मुचरीमाल, संगमेश्वर मुचरीमाल.
असे दिवस आले जरा गणपती जाऊन काय करणार आता, काढावे लागणार आता हे.
अरे चांगले दिवस आहेत, आपल्या घरच्या चपात्या आहेत, चटणी आहे, बटाट्याची भाजी आहे, बायकोन प्रेमाने केलेली आहे तुझ्या.
आता घरातलं केले म्हणून आणलेलं ना, काय उपाशी मरत इकडं.
अम्मा
त्या दुकानवाले एवढा रेट वाढवला नाहीत ना, दोन वडा चाळीस रुपये. हे काय पद्धत आहे का इथं?
हो यार,
मराठीच माणसाची मारतात कोलून.
चपाती आहे,
ताई तू काय सांगशील, तू काय आणलायस? आता मजा बघ.
चटणी भाकर घे भाया. हा एक घेतली मी, सेम पे आहे.
काय चपातीचा डबा माझ्या पण बायकोनं आणला नाही रे.
भाकरी जा, भाकरी चपाती नाही.
भाकरी चपाती आणलाय. तुझ्या डब्यात काय आहे? भाकरी चटणीने झुणका. आणि माझ्यासाठी बायकोनं चटणी आणि भाकरी आणले.
ह्याच्यावर
हम्म. चला मित्रांनो, आता भाकरी खाऊन घेतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच काहीतरी नवीन बघायला मिळेल तुम्हाला. <laughs> व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
कोलाडपासूनच भयंकर ट्रॅफिक लागलेले आहे. एक तास झाला इथेच, अजून काय वाहनं पुढं जात नाही. तर बघू आता मानगाव कसं गाठायचं आहे. दोन्ही साईडला जाम झालं आहे, कारण ज्यांना जास्त घाई आहे त्यांनी रॉंग साईडने येऊन पण जाम केलं आहे आणि ते भरपूर ट्रॅफिक झालेली आहे. हे बघा, पूर्ण एस टी महामंडळाच्याच गाड्या तुम्हाला जास्त दिसतील आणि भयंकर ट्रॅफिक जाम, रॉंग साईडने गाड्या येत आहेत. कशेडी टनलला आलो आहे. बघा आता टनलचं काम चालू आहे, दोन्ही साईडची वाहतूक चालू झालेली आहे. पूर्ण टनलचा व्हिडिओ बघा.
तर नमस्कार मंडळी, फायनली आम्ही आमच्या घरी म्हणजे गावी पोचलेलो आहे आणि रात्रीचे वाजलेत आता पावणे दोन. म्हणजे जेव्हा व्हिडिओची सुरुवात केली होती तेव्हा वाजले होते साडे अकरा आणि आता चोवीस तास होऊन गेले आणि आम्ही गावी पोचलो. ट्रॅफिक खूप होती. कोलाड इंदापूर ते मानगाव आम्हाला सहा ते सात तास लागले आणि आम्ही फायनली आता घरी पोचलेलो आहे. आई पण उठले आणि आमचे लाडके छोटे बंधू दिलीप पण आलेले आहेत. तर बॅगा आमच्या इकडे घरी आहे, सर्व आलेले आहे. तर चला मित्रांनो, आता खूप थकलेलो आहे आणि आता सर्वांना गुड नाईट. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. चला bye bye, good night, thank you.